आपण शेगाव म्हटलं ना की गजानन महाराजांचं चित्र आपल्या डोळ्यासमोर उभं राहतं. साक्षात गणपती बाप्पाचा अवतार, स्वामी समर्थ म्हणजे गुरु दत्तात्रयांचा अवतार. आणि स्वामी समर्थांनी श्री गजानन महाराजांना शेगावला पाठवलं. तर बांधवांना, आपण महाराजांच्या फोटोमध्ये पाहतो की आपल्याला चिलीम दिसते, महाराज चिलीम ओढतायत असं दिसतं आपल्याला. प्रत्येक भक्तांच्या मनामध्ये एक प्रश्न तयार होतो की महाराज चिलीम का बरं ओढत असतील? ज्याची अफाट श्रद्धा आहे त्याच्या मनात येणार नाही बरं का, परंतु कित्येक लोकांच्या मनामध्ये हा प्रश्न येतो की श्री गजानन महाराज तर फार थोर, देवाचा अवतार, मग चिलीम का बरं ओढतात? हा प्रश्न प्रत्येक म्हणजे कित्येक लोकांच्या मनामध्ये येतो. आणि याच प्रश्नाचं उत्तर आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर बांधवांनो, देव आणि भक्त एक अतूट प्रकारचं नातं असतं. आपल्या भक्तासाठी देव काहीही करायला तयार असतात. आपण थोडासा विचार करा की पंढरीच्या पांडुरंगानं संत जनाबाईसाठी जातं ओढलं, संत चोखोबांसाठी गुरं ओढली देवानं मेलेली घरी येऊन. अशी अनेक उदाहरणं आपण पाहू आणि याच्यातून आपल्याला जाणवतं की बांधवांनो, देव आणि भक्त एक अतूट प्रकारचं नातं असतं. तर बांधवांनो, गजानन महाराजांच्या हातामध्ये चिलीम का, याची एक रहस्यमय अशी कथा, खरी खुरी कथा आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि ज्या गावातून आपण व्हिडिओ पाहताय त्या गावाचं नाव आम्हाला नक्की शेअर करा आणि आम्हाला कमेंट म्हणून गण गण गणात बोते अशी एक कमेंट नक्की द्या. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर बांधवांनो, काशी क्षेत्रामध्ये गोसावी होता एक, आणि या गोसावीच्या कानावरती गजानन महाराजांची कीर्ती त्या ठिकाणी गेली की श्री गजानन महाराज चमत्कार करतात, दिव्य दृष्टी आहे त्यांच्याकडं, साक्षात देवाचा अवतार आहे. ही सगळी कीर्ती त्या गोसावीच्या कानावरती पडल्यानंतर गोसावीच्या मनामध्ये एक इच्छा तयार झाली की मला महाराजांची भेट घ्यायची, गजानन महाराजांची. परंतु गोसावी हा फार गरीब होता, त्याच्याकडे देण्यासाठी असं महाराजांना काय नव्हतं. हा गोसावी गांजा ओढत होता. आणि या गोसावीनं निश्चय केला की मी शेगावला जाईल आणि गजानन महाराजांना मी हा गांजा अर्पण करेल. हा निश्चय या गोसावीनं केला. आणि हा गोसावी एक दिवस काशीवरून निघाला चालत, मजल दर मजल करत हा गोसावी शेगावला येऊन पोचला. शेगावच्या भूमीमध्ये आल्यानंतर श्री गजानन महाराजांच्या पायाची नतमस्तक होण्यासाठी हजारो लोक त्या ठिकाणी उपस्थित होती. लाईन लावली होती लोकांनी. अनेक मोठी माणसं त्या ठिकाणी बसलेली होती. या गोसाव्यानं पाहिलं त्याच्या मनाला वाटलं, वाईट वाटलं की मी आता आणलेला गांजा, आणलेला जो गांजा आहे त्याच्या झोळीमध्ये, हा महाराजांना मी देऊ कसा? एवढी मोठी लोकं आहेत त्या ठिकाणी, लाईन लागली, म्हणतील ह्या गोसाव्याला काय येडबीड लागले काय, हा गांजा घेऊन आलाय महाराजांना देण्यासाठी. हा प्रश्न पडला त्याच्या पुढं. तो घाबरला. श्री गजानन महाराजांच्याकडे तो जायला भीत होता बा, द्यायचा कसा, लाज वाटू लागली त्याला. आणि तो त्या ठिकाणी एका कोपऱ्यात बसला बघा, ज्या ठिकाणी महाराज बसलेले होते त्याच्यात थोडंसं अंतर ठराविक तो कोपऱ्यात बसला आणि चिंता करू लागला की महाराज, तीन महिन्यापासून हा निश्चय मी केला की गांजा तुम्हाला आणून देणार भेट म्हणून, माझ्याकडे दुसरं काय देण्यासाठी आता काय करू. बांधवांनो, या ठिकाणी देव आणि भक्त एक अतूट प्रकारचं नातं असतं, फार मोठं नातं असतं. श्री गजानन महाराज अंतर्ज्ञानी, साक्षात देवाचा अवतार. त्यांनी ओळखलं हा जो भक्त आलाय याची अफाट श्रद्धा आहे आपल्यावरती. महाराजांनी आपल्या शिष्याला बोलवलं आणि सांगितलं की समोर जो गोसावी त्या कोपऱ्यात बसलाय त्याला घेऊन इकडे या. शिष्य तात्काळ त्या ठिकाणी गेले. गोसाव्याला सांगितले की तुम्हाला महाराजांनी बोलवले. गोसावी तर फार घाबरला होता की आता महाराज मला काहीतरी म्हणतील. श्री गजानन महाराजांसमोर हा गोसावी येऊन थांबला आणि त्यावेळेला स्वतः गजानन महाराजांनी म्हणले बघा, अरे तू तीन महिन्यापासून निश्चय केला की मला गांजा देणार, तो गांजा तरी काढ झोळीतून. त्या गोसाव्याच्या डोळ्यातून आनंदाचे अश्रू येऊ लागले बघा. आता गांजा मोकळा कसा द्यायचा? पण बांधवांनो, त्या ठिकाणी त्या गोसाव्यानं आपल्या झोळीतली चिलीम काढली आणि त्या चिलमीत तो गांजा भरला आणि भरलेली गांजाची चिलीम श्री गजानन महाराजांच्या हातामध्ये दिली आणि महाराजांनी ती चिलीम घेतली भक्तासाठी. हा गोसावी फार हुशार होता हा सुद्धा बघा. या गोसाव्यांना महाराजांना सांगितलं की महाराज, माझी इच्छा आहे की हे भरलेली गांजाची चिलीम तुमच्या हातात सदैव राहावी, माझी आठवण म्हणून. एक गोसावी शेगावला आला भक्त आणि महाराजांना चिलीम दिली म्हणून ही चिलीम महाराज तुमच्या हातात सदैव राहावी. आपल्या भक्तासाठी बांधवांनो त्या ठिकाणी श्री गजानन महाराजांनी हा म्हटलं, तुझ्या मनातली इच्छा पूर्ण होईल, तू जा. आणि बांधवांना हा गोसावी श्री गजानन महाराजांच्या पायाशी नतमस्तक त्या ठिकाणी झाला, आशीर्वाद दिला महाराजांनी. हा गोसावी निघून परत काशीच्या मार्गाने गेला. बांधवांनो, पुढे कित्येक वर्ष गेली परंतु श्री गजानन महाराजांच्या हातामध्ये चिलीम ही निश्चित आहे बघा.
महाराज हे चिलीम ओढत नव्हते बघा, परंतु ही भक्तासाठी केवळ चिलीम हातामध्ये ठेवली. तर बांधवांना अशा प्रकारे देव आणि भक्त एक अतूट प्रकारचं नातं असतं बांधवांना. शेगावचे श्री गजानन महाराजांचं फार मोठं कार्य आहे बघा. आजही जर आपण मनापासून भक्ती केली तर आपल्या भक्तासाठी क्षणाचाही विलंब न करता या महाराष्ट्राच्या देशाच्या कानाकोपऱ्यात कुठेही असू दे, आपण महाराजांचं जर नामस्मरण केलं तर त्या त्या ठिकाणी महाराज आपल्याला क्षणार्धात आपली मदत करायला येतील बघा. ह्यात अजिबात अशा हा विश्वास पाहिजे बांधवांनो. ज्या ठिकाणी भक्ती आणि विश्वास या दोन्ही गोष्टीचा मिलाप होतो त्या ठिकाणी बांधवांना आपल्याला दैवी शक्तीचा चमत्कार दिसतो बघा, आढळतो, भगवंत मदत करतो. सुंदर अशी ही कथा Shegaocha Gajanan महाराजांच्या चिलमीच्या हातातली आवडली असेल आपल्याला तर आमच्या चॅनलला एक लाईक नक्की करा. आपण चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आम्हाला कमेंट म्हणून गण गण गणात बोते अशी कमेंट नक्की द्या. जय हिंद, जय भारत.